शिवण्यात वगदे बारागाडे ओढून यात्रेस सुरुवात, रेवड्यांची उधळण. वार्षिक यात्रा उत्सव शिवण्याचे ग्रामदैवत कुलस्वामिनी शिवाई देवीच्या उत्सवानिमित्त भक्तांची प्रचंड गर्दी. छायाचित्र सलीम कुरेशी. शिवना येथील श्री शिवाई यात्रेनिमित्त भक्तांची मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी तसेच उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. शिवणा येथील कुलदैवत ग्रामदैवत कुलस्वामिनी श्री आई शिवाई देवीच्या वार्षिक यात्रा उत्सवास रविवार दिनांक तेरा रोजी सुरुवात झाली. भाविकांनी मनोभावे केलेल्या नवसाला पावणारी देवी म्हणून भाविकांची या ठिकाणी मोठी गर्दी उसळली होती. वगदे मिरवणूक व बारा गाड्या ओढून भाविकांनी नवस फेडला. फिरत्या वगदी खांबांवर चित्तथरारक प्रात्यक्षिके भक्तांना पाहण्यास मिळाले. रविवारी दिवसभर बारा गाडे ओढून नवस फेडण्यात आले. पहाटे साडेपाच वाजल्यापासून मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली होती. यावेळी महिला भाविकांनी देवीसमोर हजारो दिव्यांची आरास मांडून षोडोपचार पूजा व नैवेद्य दाखवला. संध्याकाळच्या वगदी मिरवणुकीत रेवड्या उधळण, तगदराव खांबावरील थरारक प्रात्यक्षिके, वाघ्या मुरल्यांच्या कार्यक्रमानं डोळ्यांची पारणं फेडणारी होती. अजिंठ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sandeep Kothalkar यांनी दिवसभर बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान मोठ्या प्रमाणात भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. कार्यक्रमाची रूपरेषा मंदिरात घटस्थापनेपासून सप्तशती पाठ अविरतपणे सुरू होते. शनिवार दिनांक बारा रोजी संध्याकाळी होम हवन व पूजा झाली. रविवार दिनांक तेरा रोजी सकाळी बारा गाडे ओढण्याचा नवस, दुपारी दिवसभर दर्शनवारी, रात्री आठ वाजता बालाजी महाराजांची मिरवणूक. सोमवार दिनांक चौदा पासून शुक्रवार दिनांक अठरा पर्यंत रोज संध्याकाळी बालाजी महाराजांच्या पंगटी. गुरुवारच्या उत्तर रात्री म्हणजे शुक्रवार दिनांक एकोणीस रोजी पहाटे तीनला देवीची स्वारी निघेल. सात दिवस उपासना करून यावर्षी भाऊ महाराज जोशी हे देवाची स्वारी घेणार आहेत. बालाजी मंदिरात निरंकारी मंडळाच्या वतीनं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था भाविकांसाठी सालाबादप्रमाणे याही वर्षी संत निरंकारी मिशनतर्फे पिण्याच्या शुद्ध पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. शिवणा गावचे आराध्य दैवत शिवाई देवी यात्रेनिमित्त संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन बेंच शिवना यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्याऊ पानपोईची सेवा करण्यात आली. उद्घाटन शिवाई संस्थानचे उपाध्यक्ष विठ्ठल काका काळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवाई संस्थानचे अध्यक्ष सुभाष होळकर, सदस्य श्रीधर काळे, दत्तूराव चेअरमन तेजराव काळे, डॉक्टर सुभाषचंद्र काळे व निरंकारी मंडळाचे बॅच प्रमुख कैलास धोंडकर व प्रबंधक सदस्य व सेवादलाची प्रमुख उपस्थिती होती.
अंधारी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. बातमीदार जाकेरजी बेग, अंधारी. अंधारी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. अंधारी ग्रामपंचायतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. तर जयंतीचा मुख्य कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर घेण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास गावच्या प्रथम नागरिक नलू तायडे व माजी सरपंच महानंदाताई तायडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर गावातील मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील महानगरपालिकेचे उपायुक्त रवींद्र जोगदंडे तसेच अभियंता सिद्धार्थ सूर्यवंशी, दादाराव वानखडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमामध्ये रवींद्र जोगदंडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमास माजी पंचायत समिती सभापती ज्ञानेश्वर पाटील तायडे व माजी पंचायत समिती सभापती लताबाई वानखेडे, उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे, माजी उपसरपंच राजेंद्र वानखडे तसेच ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थेचे पदाधिकारी व गावातील नागरिक, पत्रकार बंधू व भीमप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार व प्रास्ताविक शकील पटेल यांनी केले.